की ज्या काही संभाव्य युत्या आघाड्या आहेत आणि आत्ताची जी गणितं बांधली जात आहेत त्या सगळ्यांचा विचार करता महाराष्ट्रातलं चित्र तुम्ही कसं बघता?
सौरभ, जर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एका गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल तर ते म्हणजे जी सर्वोच्च न्यायालयामध्ये निशाणीच्या संदर्भातली जी लढाई सुरू आहे ती कोण जिंकणार, ठाकरे की शिंदे? 20 ऑगस्टला त्याच्यावरती फैसला येणार की नाही येणार?
बरोबर.
जर ती निशाणी जर सर्वोच्च न्यायालयाने Uddhav Thackeray यांना दिली तर या संपूर्ण निवडणुकीचं चित्र जे आहे ते बदललेलं असेल. आणि मग असं बदललेलं चित्र घेऊन ज्या वेळेला या निवडणुकीच्या रिंगणात हे दोन्ही नेते उतरतील त्यावेळेला मात्र खरा कस लागेल तो शिंदेचा. आता याच्यातलं एक सगळ्यात महत्वाचं जर आपण मुद्दा पाहिला तर शिंदेचं बलस्थान असलेल्या ठाण्यामध्ये जर भाजपने त्यांना पूर्ण मोकळीक दिली आणि ठाणे तुमचं मुंबई आमची अशा पद्धतीची जर वाटाघाटीची बोलणी करून ती यशस्वी झाली तर या निवडणुकीमध्ये खूप वेगळी रंगत असेल. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर ही निशाणी उद्धव ठाकरेंकडे गेली तर उद्धव ठाकरेंकडे गेलेल्या निशाणीवर Uddhav Thackeray आणि कित्येक,
नाही, पण कोचरेकर सर, यापूर्वी भाजप नेत्यांची वक्तव्य आपण बघितली तर ठाण्यात महापौर आपलाच बसवायचा अशी भूमिका रवींद्र चव्हाणांनी सुद्धा घेतली होती, जे आता प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे.
सौरभ, हे म्हणणं आपल्या पत्रकारांसाठी किंवा आपल्या अँकरसाठी आणि स्टुडिओमध्ये बसणाऱ्या लोकांसाठी बरोबर आहे. याचं कारण असं आहे की आपल्याला फक्त त्यांचं एक विधान दिसतंय आणि ते विधान त्यांना एवढ्यासाठीच करावं लागतं की जिथे एखाद्या नेत्याचा एवढा मोठा रेटा आहे, शिंदेचं ठाण्यामध्ये असलेलं वजन किंवा याच्या आधी आनंद दिघेंचं असलेलं वजन की ज्याच्यासमोर बाळासाहेब ठाकरेंचंही ठाण्यातलं वजन कमी पडायचं, आता उद्धव ठाकरेंचं वजन कमी पडतंय आणि एकनाथ शिंदेचं वजन तिथे वाढलेलं आहे, हे काही आपण दुर्लक्षून चालणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या नुकत्याच झालेल्या किंवा नव्याने झालेल्या प्रदेशाध्यक्षाला हे बोलणं क्रमप्राप्त होतं की ठाण्यात महापौर आमचा. अशी कधीही परिस्थिती नव्हती की ठाण्यामध्ये भाजपची ताकद इतक्या मोठ्या प्रमाणात असेल. आता फक्त प्रश्न एकच आहे की उद्धव Uddhav Thackeray यांच्याकडे ही निशाणी गेली तर याची सगळी एकूणच जी चित्राची रंगरंगोटी असेल ती वेगळी असेल.
ठीक आहे.
त्याच वेळेला जर समजा शिंदेंना मानाचं पान जर भाजप देऊ शकली आणि आता या 60 गेलेल्या नगरसेवकांना तर तिकीट मिळतील असं मला काही वाटत नाही, कारण इतक्या इतक्या मोठ्या तिकीट जर समजा किंवा इतक्या मोठ्या जागा जर शिंदेंना दिल्या तर भाजपला जे स्वतःच्या बलबुत्यावर किंवा स्वतःच्या प्रभावाखाली महापालिका आहे हे जे दाखवायचं आहे ते दाखवणं काहीसं कठीण होऊ शकतं. मागच्या वेळेला त्यांनी 82 जागा जिंकलेल्या होत्या, त्यामुळे आता ते कदाचित 120 जागा जिंकण्यासाठी 150 ते 160 जागा लढवण्याचा प्रयत्न करतील आणि त्याच वेळेला युतीमध्ये ठिणगी पडेल. माझ्या एकूणच आकलनानुसार Congress चा ज्या वेळेला आपण विचार करतो की ज्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय आणि मुस्लिम दलित समाज आहे ते स्वतंत्रपणे लढणार आहेत. याचे म्हणजे अनेक अनेक Congress च्या नेत्यांनी याला दुजोरा दिलेला आहे, कारण मुंबईत Congress स्वतंत्र आहे हा जर संदेश देशभरात जाऊ शकला, ठाकरेंबरोबर नाहीये Congress, तरच Congress ला उत्तरेकडे होणाऱ्या निवडणुका किंवा यापुढे देशात होणाऱ्या निवडणुकांचा पेपर सोपा जाऊ शकेल असं एक चित्र आहे. आणि त्यामुळे हीच वेळ आहे उद्धव ठाकरेंपासून काहीसं बाजूला होण्याची.
ठीक आहे.
अर्थात Congress मध्ये या बाबतीमध्ये मतमतांतर आहेत. मराठी भाषिक जे नेते आहेत ते उद्धव ठाकरेंबरोबर, विशेषतः वर्षा गायकवाड किंवा ज्योती गायकवाड यांच्यासारखे जे लोक आहेत ते ठाकरेंबरोबर राहण्याचा विचार करतायत.